रोजंदारीवरील मालकाच्या शेतात रब्बी हंगामातील पिकांना पाणी देण्यासाठी गेलेल्या मजुराचा शेतातच फिट येऊन मृत्यू झाल्याची घटना घडली. ही घटना सतरा डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजताच्या सुमारास तालुक्यातील पाहुणगाव शेतशिवारात घडली. या घटनेत भोजराज जगन्नाथ कोरे वय एकोणचाळीस वर्ष, राहणार धामणी, तालुका पवनी नामक इसमाचा मृत्यू झाला आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेतील मृतक भोजराज हा पवनी तालुक्यातील आसगाव येथील रहिवासी असून तो मागील काही वर्षांपासून धामणी येथे वास्तव्यास होता. त्याला फिट येण्याची बिमारी असून त्याला केव्हाही व कुठेही फिट येत असे. तो विरले बुजुर्ग येथील यशवंत खोपे यांच्याकडे रोजंदारीने शेत जमिनीचे काम करीत होता. दरम्यान यशवंत खोपे यांच्याकडे मौजा पाहुणगाव शेतशिवारात अंदाजे दहा एकर शेतजमीन आहे. यंदाच्या रब्बी हंगामात या शेतात हरभरा पिकाची लागवड करण्यात आली आहे. घटनेच्या दिवशी सकाळी साडेआठ वाजताच्या सुमारास पाहुणगाव येथील शेतातील हरभऱ्याला पाणी देण्यासाठी गेला होता. शेतातील हरभऱ्याला पाणी देत असतानाच दुपारच्या सुमारास त्याला फिट आली व तो जमिनीवर पडला. ही घटना परिसरातील शेतकऱ्यांच्या लक्षात येताच त्यांनी तात्काळ या घटनेची माहिती लाखांदूर पोलिसांना दिली. माहितीवरून लाखांदूरचे ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास मुंडे यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार विलास मातेरे, पोलीस हवालदार संतोष चव्हाण, पोलीस अंमलदार टेकचंद बुर्डे, ओमकार सपाटे आदी पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट देत घटनेचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविला. या घटनेत लाखांदूर पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद घेतली असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार सतीश सिंगनजुडे करीत आहेत.